नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आज आपण महाशिवरात्री स्पेशल असा बटाट्याचा उपवासाचा चिवडा बनवतोय. हा चिवडा बनवताना आपल्याला कुठेही बटाट्याचा किस शिजवायचा नाही किंवा वाळवायचा देखील नाही. अवघ्या दहा मिनिटात हा बटाटा चिवडा आपला बनवून तयार होतो. तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. महाशिवरात्री विशेष अवघ्या दहा मिनिटात तयार होणारा बटाट्याचा चिवडा बनवण्यासाठी इथे मी बटाटे घेतलेले आहेत. आता सगळ्यात आधी आपण या बटाट्यांची साल काढून घेऊया. अशा पद्धतीने इथे मी सर्व बटाट्यांची साल काढून घेते. महाशिवरात्रीच्या उपवासासाठी तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर अवघ्या दहा मिनिटात तयार होणारा हा बटाट्याचा चिवडा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे मी सर्व बटाटे असे साल काढून घेतलेले आहेत. आता इथे मी जाड होलांची ही चाळणी घेतलेली आहे. आता या किसणीने आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत. एक महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला बटाटा पकडताना असा उभा न पकडता असा आडवा पकडायचा आहे, जेणेकरून आपल्याला बटाट्याचा लांब सडक किस बनवता येईल. अशा पद्धतीने आपल्याला आडवा बटाटा पकडून बटाटा किसायचा आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा लांब सडक बटाट्याचा किस तयार होतोय. आपल्याला आज हा अवघ्या दहा मिनिटात तयार होणारा बटाट्याचा चिवडा बनवण्यासाठी आपल्याला हा बटाट्याचा किस ना शिजवायचा ना उन्हात वाळवायचा, अगदी पटकन तयार होतो असा बनवायचा आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशाच पद्धतीने इथे मी सर्व बटाटे किसून घेते. तुम्ही बघू शकता खूप छान असा किस तयार झालेला आहे. आपल्याला हा बटाट्याचा किस किसल्या गेल्यावर लगेच पाण्यात घालायचा आहे, जेणेकरून आपल्याला हा बटाट्याचा किस लाल पडायला नको. अशा पद्धतीने इथे मी सर्व बटाटे किसून घेते. इथे मी सर्व बटाटे असे किसून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान असा लांब सडक आपला बटाट्याचा किस तयार झालेला आहे. बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं, म्हणून आपल्याला हा बटाट्याचा किस जोपर्यंत छान स्वच्छ असं पाणी निघत नाही तोपर्यंत तीन ते चार पाण्याने छान असायचा आहे. इथे मी बटाट्याचा किस तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. खूप छान असं नितळ पाणी दिसतंय. आता आपल्याला हा किस छान असा हाताने पिळून घ्यायचा आहे. याच्यात अजिबात पाणी राहायला नको.
अशा पद्धतीने आपल्याला हा किस चांगला दाबून असा पिळून घ्यायचा आहे. या कापडावर आपल्याला हा किस असा पसरून घालायचा आहे. इथे मी सर्व किस असा पिळून घेतलेला आहे. आपल्याला पातळ असा हा किस असा पसरून घ्यायचा आहे. इथे आपल्याला असा हा किस पातळ असा पसरून घ्यायचा आहे, जेणेकरून या किसामधलं थोडंफार जे पाणी असेल ते निघून जाईल. आपल्याला हा किस आता फॅनच्या हवेखाली फक्त पाच मिनिटं ठेवायचा आहे, जास्त वाळवायचा नाही. आपल्याला हा किस ना शिजवायचा ना वाळवायचा, अगदी झटपट तयार होतो. आपल्याला फॅनच्या हवेखाली सुद्धा जास्त वेळ हा किस वाळवायचा नाही, त्यात थोडा ओलसरपणा असायला हवा. अशा पद्धतीने अगदी पाच मिनिटं फॅनच्या हवेखाली आपल्याला हा सुकवून घ्यायचा आहे. इथं आपले पाच मिनिटं झालेले आहेत. आता आपण हा किस तळून घेऊया. इथे आपलं तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला हायच ठेवायची आहे. आता तेलात मावेल इतकाच आपल्याला किस घालायचा आहे. सुरुवातीला असे बबल्स येतील. लक्षात असू द्या, आपल्याला हा बटाट्याचा किस हाय फ्लेमवरच तळायचा आहे. जोपर्यंत हे तेलाचे बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला छान असा हा किस तळून घ्यायचा आहे. अधूनमधून हलवत राहायचं आहे. उपवासाला तेच तेच पदार्थ, साबुदाणा वडा, थालीपीठ हे खाऊन कंटाळा आला असेल तर अवघ्या दहा मिनिटात तयार होणारा हा बटाट्याचा चिवडा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. याला खूप जास्त मेहनत लागत नाही, अगदी झटपट तयार होतो. खायला तर खूप चविष्ट लागतो. तुम्ही बघितलं असेल आता बरेचसे बुडबुडे असे कमी झालेले आहेत. जवळपास आपला हा बटाट्याचा किस तळला गेलेला आहे. बटाट्याचा किस तळला गेला की हे कसं समजायचं, त्यावरचे बुडबुडे कमी झाले की समजायचं आपला बटाट्याचा किस तळला गेलेला आहे. रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे, अगदी पांढरा शुभ्र असा रंग आलेला आहे. इथे मी हा किस काढून घेतलेला आहे. रंग बघा किती सुंदर पांढरा शुभ्र असा आलेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व बटाट्याचा किस तळून घेते. बटाट्याचा किस तेलात तळत असताना अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे. तेलात आपल्याला जास्त मीठ घालायचं नाही, कारण पूर्ण तेल मग खराब होऊ शकतं. इथे मी सर्व बटाट्याचा किस असा तळून घेतलेला आहे. आता आपण त्याच तेलात शेंगदाणे आणि हिरवी मिरची तळून घेऊया. इथे मी पाव वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे चांगले खरपूस तळले गेले की लगेच काढून घ्यायचे. इथे आपले शेंगदाणे छान तळले गेले. आता आपण हे काढून घेऊया. आता त्याच तेलात हिरवी मिरची तळून घेऊया. इथे मी तीन हिरव्या मिरच्या अशा कापून घेतल्या आहे. हिरवी मिरची तळत असताना थोडे शितोडे उडू शकता तेलाचे, म्हणून सावकाश हिरवी मिरची तळायची आहे. इथे आपली हिरवी मिरचीसुद्धा छान अशी खरपूस तळली गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हिरवी मिरची काढून घेऊया. आता या तळलेल्या किसामध्ये हे तळलेले शेंगदाणे घालूया आणि तळलेली हिरवी मिरची देखील घालूया. बटाट्याचा किस तळताना आपण थोडं मीठ घातलं होतं. आता अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी चवीनुसारच मीठ घालायचं आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर थोडी पिठी साखर घातली तरीसुद्धा चालेल, परंतु इथे आम्हाला तिखट आवडतं म्हणून मी पिठी साखर घालत नाही. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. आपला बटाट्याचा किस खूप छान असा कुरकुरीत तयार झालेला आहे, म्हणून आपण हे हाताने मिक्स न करता अशा पद्धतीने मिक्स करतोय. तुम्ही या महाशिवरात्रीला नक्की ट्राय करून बघा. इथे आपला अवघ्या दहा मिनिटात तयार होणारा बटाट्याचा कुरकुरीत असा चिवडा बनवून तयार झालेला आहे. अगदी सहज हाताने चुरतो, अगदी कुरकुरीत असा हा चिवडा तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तर नक्की लाईक करा. अशा छान छान रेसिपीजसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.